तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. मंत्रिपदाचे वाटप अद्याप गुलदस्त्यात, शपथविधी 5 डिसेंबरलाच, भाजपचा नेता 3ला निवडणार, एकनाथ शिंदेंच्या निर्णयाकडे लक्ष. महायुतीचे ठरता ठरेना, मुख्यमंत्री भाजपचाच, नाव मात्र गुलदस्त्यात, JP Nadda व विनोद तावडे यांची भेट. राणेंची सभा उधळल्याप्रकरणी 38 शिवसैनिक निर्दोषमुक्त, सबळ पुराव्यांअभावी सत्र न्यायालयाकडून 19 वर्षांनंतर दिलासा. काळजीवाहू मुख्यमंत्र्यांना ताप, निवासस्थानीच उपचार, कोणाशीही संवाद नाही, रक्ताचे सर्व नमुने नॉर्मल. दक्षिण महाराष्ट्राचे महायुतीला मतदान, आता सरकारसमोर विकासाचे आव्हान. 37 पैकी 27 जागांवर महायुतीला साथ, महायुतीचा राजकीय दुष्काळ जनतेने हटवला. राज्यातील 22 उमेदवार साशंक, EVM आणि VVPAT machine पडताळणीची केली मागणी, पुणे जिल्ह्यातील 11 उमेदवारांचाही समावेश. निकालाआधीच आकडेवारी व्हायरल, रोहिणी खडसे यांचा धक्कादायक आरोप. लाडक्या बहिणींना आता 6व्या हप्त्याची प्रतीक्षा, 1,500 की 2,100 रुपये याची उत्सुकता. सत्तारांचे मंत्रिपद अडचणीत, शपथपत्रात खोटी माहिती दिल्याची न्यायालयात केली याचिका दाखल. सिद्दीकी हत्या, 26 आरोपींना मोका, लॉरेन्स बिश्नोईच्या भावासह तिघेजण अद्याप फरार. मुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीसच चर्चेला उधाण, विधानसभेचे माजी अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची माहिती. EVM hack करता येऊ शकते, भाजपच्या जुना मित्रपक्ष असलेल्या महादेव जानकरांचा मोठा दावा. एसटीच्या भाडेवाढीचे संकेत, 14.13% प्रस्ताव, 3 वर्षांनंतर तिकीट वाढणार, 100 रुपयांमागे 15 रुपये जादा घेणार. लाडक्या बहिणीमुळे राज्याच्या तिजोरीवर 55,000 कोटींचा भार, लोकप्रिय घोषणांसाठी तिजोरीवर पडणार 2 लाख कोटींचा बोजा, उत्पन्नापेक्षा खर्च अधिक अशी परिस्थिती. EVM hack करून दाखवा, रावसाहेब दानवेंचे विरोधकांना जाहीर आव्हान. कडक थंडीमुळे राज्यामध्ये विजेची मागणी 3,000 मेगावॅटने घटली, जूनमध्ये होती 26,000 मेगावॅट विजेची मागणी. EVMचा घोळ मिटेना, वाढत्या तक्रारीनंतर आयोगाचे काँग्रेसला चर्चेसाठी बोलावणे, 3 डिसेंबरला दुपारी 3 वाजता काँग्रेस व आयोगामध्ये दिल्लीत चर्चा. EVM hack करता येऊ शकते, जनतेतून उठावाची गरज, शरद पवारांनी पहिल्यांदा व्यक्त केली शंका. राज्यात 3 डिसेंबरपर्यंत थंडी, 4 डिसेंबरपासून कडाका कमी होणार. 14 लाख ज्येष्ठ नागरिकांचे आयुष्यमान कार्ड तयार. निमलष्करी दलात फक्त 3.29% महिला, 33% आरक्षण, नियुक्तीत वाटा कमी.
दक्षिणेत चक्रीवादळ, उत्तरेत गारठा. पुडुचेरी नजीक फेंगल धडकल्याने मुसळधार पाऊस, रस्ते, हवाई वाहतूक विस्कळीत. जम्मू काश्मीरमध्ये बर्फवृष्टी तर मध्य प्रदेशात विक्रमी थंडी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.